तर नमस्कार मित्रांनो, आताच आम्ही गणगापूरवरून आलो. आता सध्या आलोय, लोकेशन आहे आमचं अक्कलकोट स्वामी स्वामी मंदिरापाशी आलोय आम्ही. गाडी बॅकला पार्किंगला केली. इकडं मामा पिल्या आणि कशी चालली गँग मस्तपैकी. तर चला स्वामींचं दर्शन वगैरे घेऊया. ते आमच्या संग कंटिन्यू ब्लॉग कंटिन्यू करा आणि तसंच दर्शन घ्यायला बी कंटिन्यू करा तुम्ही पण. ए स्वामीकडे जायचा रोड आहे की नाही? हा मोठ्या आवाजात होतं एवढ्या गर आतमध्ये जायचं. इथं गर्दीत काय तुझा आवाज येणार नाही, स्पष्ट बोल मोठ्या आवाजात. चला बोलतोय बोलतोय, चला चला घेऊ की पुढं पुढं घेऊ. चला नको दीदी पुढं लाव. कुठलं घेताय बघाय? अय बघा कुठ. हा ए बघ माळंडोली कर जा, थोडं बोल त्यांना. घेतलंय पिल्या काय घेतय तिकडं? काय घेते होय? हा
ती फुलं हे लागतं ना.
घेते मम्मीला विचार की मम्मी कुठे गेले? मम्मी तू विसरल्यावर काय करते नीट नीट की इकडे अलीकडे त्यांना जाऊ दे. ते बघ की काय घ्यायचं काय नाही. हा बघ काय काय घ्यायचं
खडीसाखर, नारळ आणि हार फुलं.
का तिकडे बोलत आहेत मम्मी. येते येते. हा
अरे ओके, पन्नास रुपये.
एक घेतो इथं, एक तिकडे घे. चप्पल सोडा इथं, चप्पल सोड इथं, इथं सोड चप्पल. आणि इथं मंदिरात जाऊ. अय अय चल, सोडलं का चप्पल?
डॉलर डॉलर. हा
चला घेतले का? हां बरं चल.
चला घे घे.
मम्मी तो घेतलं का? घेतलं. काय काय असतं की? हा घे. त्यांचं काय रेडीच असतं तयार आहे. ते मामा पिल्या मामा पिल्या तर पुढे गेलेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
थांब थांब, मग वर चढू कोणाच्या बी दुकानात, चल इकडं.
पिल्या इकडे काय करतोय?
त्याच्यावर वर चढून ते काढायला लागलं मला दोन.
थांब की थांब, घेऊ की आपण जाऊन घेऊ. मंदिराचा प्रवेशद्वार झालं का नाही यांचं?
आता बघा जेंट्स आणि लेडीज वेगवेगळे केले तर त्यांनी गेले तिकडं आणि आम्ही आलो इकडल्या साईडनं. तर चला आता रांगेला जाऊ. हो, इथं मी
फुलवा.
हे बघा बाहेरचं लोकेशन. आतमध्ये काय मोबाईल मध्ये काढून दिलं नाही बघा शूटिंग. बाहेर काय यांनी थांबल्या तर, हा इथं थांबल्या तर घेतलं, लय देवानं घेतलं दर्शन.
घेतलं वरचा फॅन घ्यायचा का आपल्याला?
<laughs> घेऊ की.
गादी गादीच्या पाया पडल्या.
गादीच्या पाया पडलात का आतमध्ये? हाय तिकडं बघा.
नाही पडलं इकडे.
चला हा
तू बोलली का? हा तू पडली का? चल चला. डेकोरेशन डेकोरेशन खास वाटतंय. हा हा नाही काय तो ते स्वामींचा फोटो तिकडे लावलाय.
तिकडे गाडी
ठीक आहे का?
आतमध्ये सगळं दिसतंय.
हा तेच की जे मंदिर असतंय. चल कुठे गेली बाकीची? हो तर बसतात वृक्ष. तिथं स्वामी बसायचं.
हा तिथं होय,
स्वामीचं जागा म्हणजे पहिली स्वामी जागा इथे हीच होते.
तिथं पण दहा का
हा ते कोणाच्या मनोकामना आहे काय, कोणाचं काय असलं तरच ते.
आपण तिथं गेलो तिथं पण लहान.
हा आपण तिथे गेले बांधलं होतं. हे इथं काय आहे? रुद्राक्ष ही ते इकडं बसले ते बाकीच तिकडं बसल्यात. इकडं बघ
आता नारळ फोडून आलो बघा आणि मम्मी सगळ्यांना नारळ आणि पेढे वाटते. तर इकडे मी बसले बघा, असं नारळ दिलाय बघा साल्टा सकट.
सगळं रुद्राक्ष
हे बघा आता आम्ही जवळ आलोय ह्या मूर्तीच्या आणि हे सगळं रुद्राक्ष आहे इथं. कुठे गेलात? होय कसं बनवलं असेल
आहे की रुद्राक्ष बनवलंय हे सगळं.
हे बघा, जवळ दिसतंय का काय माहिती.
हो जरा सर्व जरा. हे स्वामींचा फोटो मस्तपैकी. इथं गादी वगैरे पादुका. पाय पड पाय पड. चल इथं बाय चल. हा इथं मूर्ती आहे की नाही स्वामींची मूर्ती आहे.
स्वामींची मूर्ती इथं.
हा
त्या म्हातारीला शंभर रुपये टाकायचं रे पेटीत.
हा दे की मग. हो इथंच आहे. हो इथं दानपेटी. हो इथं आहे.
टाका कुठं बी त्या आजीच्या नावाने.
हा असं दे. इथं हो इथं दानपेटीचं आहे. हो दानपेटी.
श्री स्वामी. किती मोठा बा. काय म्हणतात मग याला? काय म्हणतात?
काहीतरी घेऊया.
देवाचं मत.
काय माहिती देवात मूर्त्या फिरत्या इथं आहेत.
हो, तिथं स्वामींच्या मूर्ती आहेत.
काय घ्यायचं का आपल्याला?
स्वामी भरभरून आशीर्वाद देतात आहे का?
काय घ्यायचं का? हा, काय घ्यायचं का?
काय घरच्या देवासाठी हार हे घ्यायचे का असं वरती?
काय घ्यायचं का? घ्यायचेत का? बघा, घ्यायचं असलं तर चला चला मग काय तर घेऊया मग, बाहेर घेऊया. बाहेर भरपूर सगळी लाईनच आहे इथं, सगळे देवात सगळं देवात सगळं भेटतं. मम्मी कुठं राहिली? हाय का? तुला काय घ्यायचं का? मम्मीला विचार काय घ्यायचं का? मामांना, पिल्याला, आजीला, सगळ्यांना विचार. मला विचार की.
आता तुम्ही तुमच्या मनाचं मालक आहे, तुम्हाला काय
होय. तर इकडं आलोय आम्ही मोठ्या स्वामीच्या मूर्तीकडं, आहे का नाही? इकडं गाड्या पिड्या सगळे आले. थांब की, थांब थांब.
चला की जाऊ.
अगे धान्य कोठार कोठार आहे.
होय, ऐक की, आपण आलतो तेव्हा फक्त एकच मूर्ती होती, आता का दुसरी झाली.
हा हा हे ना,
हा, आपण आलतो तेव्हा काय एकच होती ना.
हे इथं शिवाजी महाराजाची इथं आहे मोठी मूर्ती. इथं फोटो वगैरे काढू आपण. गाय बघ कशी भारी दिसते, गाय वासर चारते.
हो का, हे काय
इकडं स्वामींचा फोटो मस्त आहे मूर्ती. हा, हे सगळ्यात मोठी मूर्ती.
हम्म
हा, इकडं बी आहे. नाही हो का, आत्ता बनवली. हो हो हो, पौर्णिमाला बनवली, होळी होळी दिवशी बनवली, होळीच्या दिवशी कंप्लीट दोन हजार तेवीस ला कंप्लीट झाले.
आता दोन हजार तेवीस मध्ये बनवली, सहा तीन दोन हजार तेवीस, सहा तीन दोन हजार तेवीस.
किती ते येतात का नाही? कुठं आले?
मम्मी ना आजी हरवली
हरवली. हा
तेव्हा तेव्हा त्या वाटात.
हा, वृक्ष वाटत आहे.
तर आता फोटोज वगैरे काढले, व्हिडिओ घेताय ना? थांबा की नीट पहिल्यापासून घ्या की.
हा हा, ऍक्शन.
तर बघा आताच फोटो वगैरे काढलं आणि आता निघूया. कुठे जायचं आता आपण?
चला आता मामा आहे.
ह्या ह्या मूर्ती पण आता फोटो काढता येणार नाही.
हा, त्या मूर्तीवर कुठं जाते? ह्या पत्र चढते का?
<laughs> नाही, ओरिजिनल काय
इकडं काय वासरू आहे. बरं चला चल जाऊया आपण.
आता जाऊ.
दर्शन वगैरे झालं मस्तपैकी. चला आता ही कुठं चाललेत आपण त्यांच्या मागं जाऊया, आहे का नाही?
इथं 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 काढा नाही.
महाराजांपाशी.
पोरं कुठे आहेत?
बरं थांब, तिथं काढतो.
पोरं कुठे आहेत? चला कुठे गेली तर
तोकते तोकते पुढं गेले आणि आपण मागं राहिलो.
आम्ही थांबलोय महागच.
चला आता आम्ही चाललोय घरी मस्तपैकी, आहे ना? पळा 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 पळा,
दर्शन वगैरे झालं मस्त पैकी आणि आता निघतो घरी. तर चला आपली गाडी पण आलेली.
जाऊया मग घरी.